भूमिका काय?
छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्याभिषेकाचं तीनशे पन्नासावं त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. जगभरातील मराठ्यांच्याच नव्हे तर रयतेच्या आणि सर्व शिवप्रेमींच्यासाठी हे त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष हे अत्यंत पवित्र आनंदोत्सवाचं असं वर्ष आहे. आणि नेमकं या निमित्ताने काही लोकांची जी राजकीय टांगापलटी झालेला आहे, ते लोक आपल्या राजकीय टांगापलटी झाला आहे, घोडे फरार आहेत आणि ह्या उद्विग्न अवस्थेमध्ये आता आपल्याला तारणहार काय, तर त्यांना आयुष्यात आता मरता मरता शिवाजी महाराज आठवले आणि म्हणून ते एकदाचे चुकून रायगडावरती गेले. पण ते एवढ्या चुकीच्या पद्धतीने गेले की ज्या रायगडावरती पालखीमध्ये बसून फक्त छत्रपतींचा जाण्याचा प्रोटोकॉल आहे, तिथं हे पालखीमधून बसून गेले. दुर्दैव आहे त्यातलं आणखी पुढं की पुढे त्यांनी ढोल ताशे आणि तुताऱ्या हलगी वाजवत वगैरे गेले. त्यामुळे संपूर्ण जगातील शिवभक्तांच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टीचा तीव्र भावना सं भावनेचा संताप आहे आणि सगळे शिवभक्त त्याचा निषेध करणार आहेत, करतायत. आणि म्हणून त्या सर्वांचा एक प्रतिनिधी म्हणून, एक इतिहासकार म्हणून गेले मी जे पंचवीस वर्ष काम केले, मला जे त्यातले काही त्रुटी जाणवल्या त्या निषेध करण्यासाठी म्हणून आजची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. आणि त्या मेघडंबरीवर सुद्धा, त्या सिंहासनावर सुद्धा काही लोक चढले होते, हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पाय, त्या ठिकाणी आमचं डोकं, त्या ठिकाणी आमचं मस्तक ठेवण्याची ती जागा, त्या ठिकाणी काही लोक फोटो सेशनसाठी उभे होते, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लपला, परंतु तुम्ही फार शिवाजी महाराजांच्या सिंहासनावर चढून तिथं फोटो सेशन वगैरे करतात, तर हे चुकीची गोष्ट आहे. आणि याचा निषेध करण्यासाठी म्हणजे शिवाजी महाराजांचा जो नगारखाना आहे राजदरबारात प्रवेश करण्याचा, त्या नगारखान्यातून फक्त छत्रपतींचाच प्रवेश पालखीतून झालेला आहे आणि तोही विशेष प्रसंगीच फक्त झालेला आहे. एरवी शिवाजी महाराज घोड्यावरून प्रवास करायचे आपल्याला माहिती आहे, किंवा महाराज तरा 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 चालायचे, हे सगळं आपल्याला सगळं माहिती आहे. आणि जेव्हा जगदीश्वर मंदिराच्या ते दर्शनाला जायचे किंवा शिवसमाधीवर संभाजी महाराज जायचे दर्शन घ्यायला, तेव्हाच ते येताना वगैरे असे पालखीत बसून यायचे. हे लोक फक्त आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी म्हणून ते रायगडावरती गेले आणि रायगड त्यांनी भ्रष्ट केलेला आहे, रायगड त्यांनी काय म्हणूया ना अपवित्र केलेला आहे. आणि एवढं करून सुद्धा दुसऱ्या दोन गोष्टी की ज्या जगाला अखिल सं शांतीचा संदेश, प्रगतीचा संदेश ज्या मंदिर बांधून शिवाजी महाराजांनी दिला, त्या जगदीश्वर मंदिराकडे हे लोक फिरकलेले नाहीत. आणि ज्या शाहू फुले आंबेडकरांचं हे नाव घेतात सतत, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाधी शोधलेली शिवसमाधी याच्यावर दोन फुलं वाहण्यासाठी सुद्धा हे लोक फिरकलेले नाहीत. त्यामुळे हे फक्त आणि फक्त त्यांचं राजकीय दुकान चालवण्यासाठी तिथं गेले होते आणि म्हणून आम्ही यांचा निषेध करतो. रायगड ही कोणत्याही राजकीय पक्षाचा आखाडा होऊ नये आणि राजकीय पक्षाची धुळवड तिथं होऊ नये, ही आमची भावना आहे. आणि म्हणून यापुढे सुद्धा सर्व पक्षाच्या लोकांनी लक्षात ठेवायचं की आपण रायगडावर जायचं ते फक्त शिवभक्त म्हणून जायचं आणि शिवाजी महाराजांच्या संदर्भातील काही उपक्रम असेल त्या संदर्भातच त्या सिंहासनावर थोडंसं चढ चढण्याची परवानगी असेल आणि तीही हार घालण्यापुरती असेल, कारण हार घालण्यासाठी ते वर जावं लागेल. त्याच्या व्यतिरिक्त जर फोटो सेशनसाठी लोक थांबले तर ते स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागी समजतात काय आणि शिवाजी महाराजांच्या इक्वल स्वतःला समजतात काय, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्याच्यातून आमच्या शिवभक्तांच्या, जगातल्या सगळ्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्यात आणि म्हणून या रायगडाचं शुद्धीकरण करण्यासाठी, शिवाजी महाराजांच्या त्या सिंहासनाचा झालेला अपमान धुवून काढण्यासाठी आम्ही येत्या शनिवारी लाखो शिवभक्त रायगडावरती जाणार आहोत. आणि सर्व शिवभक्तांना मी विनंती केलेली आहे की येताना आपापल्या गोठ्यातील देशी गाईचं गोमूत्र आणि आपण ज्या परिसरात राहता त्या परिसरातील पवित्र नद्याचं एक एक लिटर पाणी या रायगडावरती घेऊन यायचे. पार पायऱ्यांपासून ते नगारखान्यापासून ते राजदरबार आणि संपूर्ण शिवाजी महाराजांची सदर आणि शिवाजी महाराजांची मेघडंबरी आणि संपूर्ण शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि मूर्ती हे सगळं आम्ही पहिलं गोमूत्र आणि पाण्याने धुवून काढणार आहोत आणि शेवटी दुग्धाभिषेक करून आम्ही त्या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत. आम्ही स्वतः तिथे एक तासभर आत्मक्लेशासाठी बसणार आहोत की या महाराष्ट्राचं एवढं मोठं दुर्दैव कसं की ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माणसांना सुद्धा हे शिवाजी महाराजांचे प्रोटोकॉल कळत नाही. अर्थात त्यांना कळणार कसं, ते पहिल्यांदाच रायगडावरती गेले होते, त्यामुळे शिवाजी महाराजांबद्दल त्यांना कमी माहिती आहे असं माझं समज आहे.
सर, तेवीस मार्चला तुम्ही मोर्चा काढणार आहे पवारांच्या घरी.
हो, आता हे रायगडाचा विषय झाला की त्याच्यानंतर आम्ही तेवीस मार्चला शरद पवारांच्या घरावरती, जनाब शरद पवार यांच्या घरावरती आम्ही भव्य मोर्चा काढणार आहोत. विशाल मोर्चा, जसा मुंबईत आझाद मैदानावरती मराठ्यांचे मोर्चे निघतात तसं मराठ्यांचं आरक्षण ज्या माणसाने घालवलं आणि जो माणूस आज महाराष्ट्रामध्ये दोन गटांमध्ये सतत कुरघोड्या करून अशांतता पसरवायचा प्रयत्न करतायत आणि स्टडीची असे गप बसून अगदी मजा बघत असतात काय चाललंय वगैरे, म्हणजे दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि आपलं ठेवायचं झाकून, अशा प्रकारचा हा सगळा कार्यक्रम चाललाय. पण आज महाराष्ट्रातील दहा वर्षाच्या मुलाला सुद्धा कळायला लागलेलं आहे की महाराष्ट्रात अशांतता कधी येते. जेव्हा जेव्हा हे सत्तेतून बाहेर फेकले जातात तेव्हा तेव्हाच या महाराष्ट्रामध्ये मोर्चे चालू होतात. जेव्हा जेव्हा हे सत्तेपासून बाहेर असतात तेव्हाच मराठा आरक्षणाची आठवण येते. आणि जेव्हा हे स्वतः चार वेळा मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा आरक्षणासाठी यांनी काय केलं? मराठा आरक्षणासाठी एक एक पाऊल तरी उचलला. आणि जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय यायचा ते काय म्हणायचे, मराठ्यांना आरक्षणाची गरज काय? किंवा दोन हजार दहाची पुराण्याची हेडलाईन बघा, काय बातमी, मराठ्यांना कायद्यानं आरक्षण देता येणार नाही. म्हणजे ह्यांनी स्वतः तर दिलं नाही पण दुसराही कुणी देऊ शकणार नाही अशा प्रकारची तरतूद करून ठेवलेली आहे. आणि म्हणून पन्नास टक्क्याची कॅप लॉक झाल्यामुळे कोणतंही सरकार जरी आलं या महाराष्ट्रामध्ये तरी मराठ्यांना आरक्षण देण्यामध्ये त्यांना ज्या कमतरता येत आहेत, अडचणी येतात, त्याला ते कारण आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदाला काँग्रेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण, यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, मराठ्यांना आरक्षण दिलं त्यांनी, ते हायकोर्टामध्ये टिकलं परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलं नाही. दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस पक्ष भाजप, त्यांनी सुद्धा आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टात ते फेल गेलं. तिसरं आरक्षण एकनाथ शिंदे पक्ष शिवसेना यांनी मुख्यमंत्री म्हणून दिलं, ते हायकोर्टापर्यंत टिकतंय, सुप्रीम कोर्टात टिकेल की नाही मला सांगता येत नाही. सांगायचा हेतू हाच, काँग्रेसने दिलं, बीजेपीने दिलं, शिवसेनेने दिलं, शरद पवारांनी कधी काय दिलं मराठ्यांना, याचा हिशोबाने लेखाजोखा झाला पाहिजे. उलट देण्याच्या ऐवजी मराठ्यांच्या मुलांच्या ताटात अन्न अन्नात त्यांनी विष कालवलेले आहे. मराठ्यांच्या पोरांचे जे आहे की नाही हक्क आहे, ते सोळा टक्के हक्काचं आरक्षण त्यांनी ओबीसीमध्ये वर्ग करून आणि ते पन्नास टक्क्याची लॉक ब्लॉक करून मराठ्यांना आयुष्यात परत कधी आरक्षण मिळू शकणार नाही अशा प्रकारचं षडयंत्र आणि अभ्यासपूर्वक पाप ज्यांनी केले त्या शरद पवारांना याचा जाब विचारण्यासाठी, जनाब शरद पवार इनको जवाब पूछने के लिए हम एक लाख से ज्यादा मराठे बारामती में जाएंगे, तेईस मार्च उन्नीस सौ चौरानवे का हिसाब मांगने के लिए जाएंगे.